दिवशी मराठी हिंदी भाषेवरून पुन्हा एकदा गदारोळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यासोबतच आज भारताचे आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई यांचा महाराष्ट्र विधिमंडळातर्फे सत्कार करण्यात आला आणि भूषण गवई यांच्याकडून संविधानावर चर्चा सुद्धा करण्यात आली. ते या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांसह विरोधी पक्षनेता अंबादास दानवे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तर हा कार्यक्रम एक महत्त्वाचा आजच्या दिवसासाठी होताच. यासोबतच आजचं एक लक्षवेधी ठरणारे दोन मुद्दे होते, ते म्हणजे एक विरोधी पक्षांचं आंदोलन जे नेहमी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जे नेहमीच त्यांच्याकडनं करण्यात येत असतं, पण आज कुठेतरी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे येणार आहेत, तर त्यांना त्यांचं लक्ष त्या मुद्द्याकडे जाण्यासाठी त्यांनी विरोधी पक्षनेता नसल्याने आंदोलन छेडलं होतं. यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत ते विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसले होते आणि जशी जशी सत्ताधाऱ्यांची एंट्री होत होती त्यानुसार त्यांची जी घोषणाबाजी होती ती सुद्धा दिसून येत होती. तर न्याय द्या न्याय द्या अशी जी घोषणा होती ती करण्यात आली होती आणि कुठेतरी विरोधी पक्ष नेत्याची घोषणा अजून सुद्धा झालेली नाहीये, तर त्यासाठी हे आंदोलन त्यांनी छेडलं होतं आणि त्यांची जोरदार घोषणाबाजी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आपल्या टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला आपण त्याबद्दलच्या काही व्हिडिओज आहेत त्या सुद्धा शेअर केलेल्या आहेत. आणि यासोबतच हा एक महत्त्वाचा मुद्दा होताच, तर दुसरा एक मुद्दा म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून जेव्हापासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे जे काही माहिती आहे ती देण्यात आली होती, त्यानंतर हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द करण्यात आला होता. मग मनसे तसेच शिवसेना ठाकरे गटाचा विजयी महोत्सव, जो विजयी जल्लोष आहे तो 5 जुलैला संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा मनसे आणि शिवसेनाच्या नेत्यांकडून मीरा रोड येथे मीरा भाईंदर या परिसरामध्ये एक आंदोलन छेडण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी मीरा रोड येथील काही व्यापारी होते, ते अमराठी व्यापारी होते आणि त्यांना मारहाण करण्यात आली होती असं त्यांचा आरोप होता आणि त्यांनी सुद्धा आंदोलन छेडलं होतं की आमचा सुद्धा भाषेला विरोध नाहीये, पण मारहाण कशाला केली जाते, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आपण नेहमीच पाहत आलोय कोणत्याही मुद्द्याला घेऊन जर ते म्हणजे मराठीच्याच मुद्द्याला घेऊन काही प्रश्न विचारत असेल आणि जर समोरचा व्यक्ती ऐकत नसेल तर त्याच्या कानशिलात लगावली जाते. तर हेच जे समीकरण आहे ते कुठेतरी सलगता त्याच्यामध्ये दिसली आणि त्याच्यामुळे त्या दिवशी सुद्धा अमराठी बांधवांनी एक तो मोर्चा काढला होता आणि त्यानंतर आजचा जो मराठी हिंदीच्या भाषेवरून जो काही मोर्चा काढण्यात आला होता त्याला परवानगी देण्यात आली नव्हती आणि यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं मत सुद्धा व्यक्त केलं होतं की आम्ही एक वेगळा रूट सांगितला होता, पण त्या रूटने जाण्यासाठी ते तयार नव्हते आणि त्याच्यामुळे आंदोलनाची जी परवानगी आहे ती नाकारली होती.
पण संदीप देशपांडे जे मुंबई शहराध्यक्ष आहेत मनसेचे, ते त्यांच्या मतावर ठाम होते की हा मोर्चा निघणारच आणि आम्हाला ज्या मार्गाने हवाय त्याच मार्गाने निघणार आणि महाराष्ट्रात इतर कोणत्याही नागरिकांची म्हणजे अमराठी वासियांची चालणार नाही, तर फक्त मराठी बांधवांचीच जे मत आहे तेच चालणार आहे. त्याच्यामुळे इतर कोणीही आमच्यावर कोणतीही त्यांची मतं आहेत ती लादू नये असं मत त्यांनी व्यक्त केलं होतं. तर हा जो मोर्चा इथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त होता आणि याची परवानगी जरी नाकारली होती तरी नंतर ती देण्यात आली, कारण अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आणि यासोबतच ज्या काही महिला आहेत त्या काही न्यूज चॅनलला बाईट्स देत होत्या किंवा अशा उभ्या होत्या, त्यांना सुद्धा पोलिसांनी पकडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण त्यानंतर या मोर्चाला हे जे मनसे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे नेते उपस्थित होते, यासोबतच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा या आंदोलनात ते सामील झाले होते. मी मराठी असा आशय लिहिलेली जी टोपी आहे ती त्यांनी परिधान केली होती आणि ते तिथे आले होते. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाकडून म्हणजे त्यांना त्यांच्या प्रवेशालाच खरं तर विरोध करण्यात आला. त्यांच्यावर कोणीतरी चप्पल सुद्धा फेकून मारली, यासोबतच त्यांच्या अंगावर बाटली सुद्धा, पाण्याची बॉटल जी आहे ती भिरकावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी काही चुकीची गोष्ट होऊ शकते, काही हानी पोहोचू शकते, याच्यामुळे प्रताप सरनाईकांनी काढता पाय घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. खरं तर महाराष्ट्रासाठी मराठी ही भाषा महत्त्वाची आहे, तिला अभिजात दर्जा सुद्धा मिळालेला आहे, पण तरी सुद्धा अजूनही महाराष्ट्रामध्ये इतर भाषांचे नागरिक तर राहतातच, पण अजूनही मराठी भाषेला विरोध का केला जातो किंवा मराठी बोलण्याला विरोध का केला जातोय? फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसंच शिवसेना ठाकरे गटाचा हाच मुद्दा आहे की जर तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. त्यांचा हिंदी भाषेला विरोध नाहीये, पण हिंदीची सक्ती नको असाच मुद्दा आता उपस्थित केला जातोय. तर आता इतक्या दिवसांपासून मराठी हिंदीचा वाद तर रंगताना आपल्याला पाहायलाच मिळतोय, पण येणाऱ्या काळात किंवा अधिवेशनाच्या काळात सुद्धा हा मुद्दा अजून कोणतं वळण घेतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.